लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सात मार्चच्या भागामध्ये कला छानपैकी देवपूजा उरकून आबांना प्रसाद द्यायला येते आणि आबांच्या पाया पडते. आबा म्हणतात, खरंच म्हणजे आज इतकं घर प्रसन्न झालंय ना, असं प्रसन्न घर यापूर्वी कधीच मी पाहिलं नाही. खरंच कला, देवपूजा अगदी भारी केलीस बरं. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे अद्वैत येतो. अद्वैत म्हणतो, काय चाललंय हे? म्हणजे सकाळी सकाळी मला शांतपणे झोपूच द्यायचं नाही असं ठरवलंय का? आबा म्हणतात, अरे सकाळी सकाळी देवघर प्रसन्न केलं ना तर आपलं घरसुद्धा खूप प्रसन्न राहतं. कलाने आज खूप चांगलं काम केलंय, असं म्हणत आबा आता कलाचं कौतुक करत असतात. नंतर नाश्त्यासाठी कलाने खूप सारे पदार्थ बनवलेले असतात. त्यावेळेला अंजू म्हणते, आज न मुळ्याचा पराठा बनवलाय. तर रजनी म्हणते, अगं पण मुळ्याचा पराठा वंसंना आवडत नाही. त्यावरती इकडे अंजू सांगते, पोहे बनवलेत. सजनी म्हणते, पण पोहे अद्वैत खात नाही. त्यावरती आता अंजू सांगते, बॉईल एग बनवलेत का? कलाने प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे प्रत्येकासाठी ब्रेकफास्ट केलेला असतो. कला म्हणते, सॉरी, म्हणजे या घरातील लोकांच्या आवडीनिवडी मला माहीत नव्हत्या, म्हणून मी अंजूला विचारून हे सगळं केलंय. रजनी म्हणते, खरंच ग, खूप छान पदार्थ केलेले आहेस. अद्वैत म्हणतो, पण मला यातलं काहीच खायचं नाहीये. कला म्हणते, एखादी गोष्ट टेस्ट न करता आधीच त्याच्याबद्दल मत बदलायचं हे कसलं? यावरती इकडे आता चिडलेला अद्वैत म्हणतो, घर माझं आहे ना, मी ठरवेन काय खायचं आणि काय खायचं नाही, असं म्हणत तो आता ब्रेकफास्ट करायला नकार देतो. इकडे तोपर्यंत नैनी चहा पीत बाहेर बसलेली असताना दार वाजतं. मग संगीता चिडते आणि मूर्ख मुली, तुला कळत नाही का, इथे का बसलेस, जा आतमध्ये जा, असं म्हणत तिला लपवते आणि दारावरती पाहते तर काय, तिकडे आता पोलीस इन्स्पेक्टर आलेले असतात. मग मात्र थोडीशी इकडे आता संगीता गडबडते आणि तुम्ही इकडे? यावरती पोलीस म्हणतात, म्हणजे तुमच्या मोठ्या मुलीने, चांदेकरांच्या मोठ्या सुनेने कंप्लेंट केलेली होती की तुमची मुलगी गायब आहे आणि त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर तुम्हाला कोणावरती संशय आहे का? तुमच्या मुलीला कुणी किडनॅप केलंय का? असं म्हणत पोलीस आता चौकशी करायला लागतात. इकडे नैना घाबरते, पोलीस आलेत म्हणजे आता अद्वैतने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केली ती अजून राहुलने मागे नाही वाटते घेतलेली आहे आणि ती चांगलीच घाबरून आता राहुलला फोन करायला लागते. तोपर्यंत इकडे चिडलेली सरोज आतमध्ये येते आणि म्हणते, बघितलं, सकाळपासून या मुलीची जी नाटकं चाललेत ना ती मी बघते आहे ना. यावरती प्रदीप म्हणतो, काय नाटकं? तिने काय नाटकं केली? अगं ती या घरामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करते म्हणून तुला तुला वाईट वाटतंय का? यावरती सरोज म्हणते, नाही, मला वाईट वाटायचं काही कारणच नाही आहे, ती मुलगी नाटक करते नाटक. यावरती प्रदीप म्हणतो, ते नाटक नाही करत आहे, ती जे करते ना तिच्या मनापासून करते आणि याच गोष्टीचा तुला राग येतोय. ती स्वतःची जागा इथे निर्माण करते ही गोष्ट तुला सलते.
यावरती सरोज म्हणते, मला सलायची गरज नाही आहे, पण त्या मुलीचा खोटेपणा हा मला चालतोय. प्रदीप म्हणतो, नाही, ती मुलगी खोटी नाही आहे असं म्हणत तो आता सरोजच्या विरोधात कलाची बाजू घेतो. सरोज म्हणते, बरोबर आहे, मी एखादी गोष्ट बरोबर म्हटलं की तुम्ही ती चूक म्हटलीच पाहिजे किंवा मला आवडत नाही ना मग तुम्ही त्याला सपोर्ट करणारच, असं म्हणत सरोजची चिडचिड चालू असते. तोपर्यंत इकडे आता इन्स्पेक्टर सांगत असताना शेजारीण काहीतरी मागण्यासाठी संगीताकडे येते. संगीताला ती म्हणते, काय गं, म्हणजे तुझी मुलगी गायब आहे म्हणून कंप्लेंट केले का? हो इन्स्पेक्टर साहेब, यांची मुलगी बरेच दिवस गायब आहे. त्यावर ती संगीता म्हणते, हो, पण ती मुलगी आम्हाला परत मिळाली काय नाही मिळाली काय आम्हाला काही फरक पडत नाही आहे, आम्हाला तिची कंप्लेंट नाही नोंदवायची, कंप्लेंट मागे घ्या. यावरती ती शेजारची बाई म्हणते, काय गं, तुझी पोर सापडत नाही आणि तू कंप्लेंट काय मागे घेतेस? इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा, त्यांना शोधणं आमचं काम आहे, तुम्ही कंप्लेंट मागे घेतलीत तर सगळं काम थांबलं जाईल. संगीता म्हणते, आम्हाला अशा मुलीला शोधायचंच नाही आहे, त्या मुलीशी आमचा काही संबंध नाही आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता ही कंप्लेंट मागे घ्या. असं म्हणत आता मात्र इकडे पोलिसांना कंप्लेंट मागे घ्यायला लावून संगीताने खूप मोठा आता निर्णय घेतलेला असतो. त्यावर ती शेजारीण म्हणते, अशी काय का करतेस संगे, का कंप्लेंट मागे घेतेस? नैनी सापडली तर तुला नको आहे का? इन्स्पेक्टर साहेब निघून गेल्यावरती संगीता म्हणते, बघ तू काय मागायला आलेस ते घे आणि निघ इथून, आम्हाला कोणत्याही प्रकारची काही कंप्लेंट करायची नाही, आमचा आता नैनीसोबत काही संबंधच नाही आहे. असं म्हणत संगीता आता तिलाच ओरडते. तोपर्यंत इकडे आता ब्रेकफास्टनंतर कलाने खूप छान जेवण बनवलेलं असतं. म्हणजे लंचसाठी खूप छान छान पदार्थ बनवलेले असतात, वरण भात, सुकी भाजी, रस्सा भाजी, त्याचबरोबर अळूवडी, पुरणपोळी, सागर संगीत बेत करून ती देवाला नैवेद्यासाठी ताट तयार करत असते. तर अंजू म्हणते, कलावहिनी खूपच सुंदर हं, म्हणजे जेवणाचा इतका घमघमाट येतोय ना की काय सांगू. असं म्हणत ती कलाला सांगते, खरंच तुमच्या हातामध्ये अन्नपूर्णा आहे. त्याच वेळेला कला हातात नैवेद्य तयार करते, देवाला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर सगळ्यांना जेवणासाठी बोलवते. सगळ्यांना जेवणासाठी बोलवल्यावरती मग मात्र टेबलवरती एक एक जण येऊन बसतात. तेव्हा आता रोहिणी म्हणते, बघितलंस का कला, म्हणजे तू आज जेवण बनवलेस ना म्हणून घरातले एक एक करत सगळेच जण आता छानपैकी पटापट जेवायला आलेले आहेत आणि जेवणाचा पण बेत खूप भारी केलायचा. सोहम म्हणतो, हो वहिनी, आजचं जेवण तर एकदम भन्नाटच झालेलं आहे. म्हणजे पुरणपोळी खावी की अळूवडी खावी की वरण भात खावा आणि काय भाज्या खाव्या कळतच नाही आहे, इतकं सुंदर जेवण झालेलं आहे. सगळेजण कलाच्या जेवणाचं कौतुक करत असतात, फक्त एकटी सरोज आणि अद्वैत आणि त्यांच्या जोडीला श्रीकांत पण गप्प असतो, पण प्रदीप मात्र भरभरून कौतुक करत असतो. अद्वैत आता काहीही न बोलता जेवणासाठी घेतो सुद्धा. जेवणासाठी घेतल्यावरती अद्वैत पुरणपोळीचा तुकडा तोडतो आणि त्याच वेळेला त्याला आता आपण पहिल्यांदा जेव्हा आता जेवणासाठी नैनाच्या घरी गेलो होतो तेव्हा खाल्लेली पुरणपोळी आणि ही पुरणपोळी याची तर टेस्ट सेमच आहे. तेव्हा आपल्याला सांगण्यात आलं होतं की ही पुरणपोळी नैनाने केले, पण तेव्हा पण पुरणपोळी कलानेच केली होती आणि त्याच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. आठवणी जाग्या झाल्यावरती नैनाने आपल्याला फसवलेलं त्याच्या डोळ्यासमोर येतं आणि पुन्हा त्याची चिडचिड चालू होते. तो जेवणाच्या ताटावरून उठतो.
मग मात्र आता कोणालाच कळत नाही की ताट भिरकावून अद्वैत का उठला. पण अद्वैतला नैनाची आठवण झालेली असते आणि राग भसलेला असतो. त्याच रागामध्ये तिथल्या मिरच्या घेतो, कचाकचा मिरच्या खायला लागतो. त्यावरती आता मात्र रोहिणी म्हणते अद्वैत काय करतोयस? रजनी म्हणते अद्वैत थांब ना, असं म्हणत रजनी अद्वैतला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता नैना फोन करून राहुलला म्हणते पोलीस इन्स्पेक्टर इकडे आले होते, तू म्हटला होतास की तू कंप्लेंट मागे घेशील म्हणून, मग तू कंप्लेंट अजूनही मागे घ्यायला का नाही भाग पाडलंस त्याला? काय चाललंय तुझं? म्हणजे तू म्हटला होतास ना की अद्वैतला तू कंप्लेंट मागे घ्यायला सांगशील, लवकरात लवकर हे काम कर बरं. यावरती राहुल म्हणतो तू बिलकुल टेन्शन घेऊ नकोस, आत्ता न माझ्या हातून एक खूप मोठं काम होणार आहे. म्हणजे खरं सांगू तर मी खूप मोठी डील क्रॅक करणार आहे आणि ही डील क्रॅक करत असताना घरचे सगळे माझ्यावरती इम्प्रेस होणार आहेत आणि त्याच इम्प्रेशनचा फायदा घेऊन मी आता त्यांना आपल्या लग्नाबद्दल बोलणार आहे. त्यामुळे तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. असं म्हणत राहुल नैनाला खोटी आशा दाखवत असतो की मी सगळं नीट करेन आणि सगळं नीट झाल्यावरती मग आपल्या लग्नाची बोलणी करेन. नैना खुश होते आणि राहुलला फोनवरतीच किस देते, I love you म्हणत ती फोन ठेवते. रात्रीच्या वेळेला संगीता आणि दिनकर दोघंजणं झोप नाही आल्याने उदास असतात, रडत असतात. संगीता म्हणत असते मला ना नैनीचा जितका राग येतोय ना तितकीच मला कलाची काळजी वाटते. दिनकर म्हणतो हो तर, लग्न होऊन मुलगी घरी गेल्यावरती तिच्या किती अपेक्षा असतात, पण या सगळ्यामध्ये आपण कलाला काय दिलं? कलाला पण असं सासर दिलं जे तिला कधी मान्यच करणार नाहीये, असा नवरा दिला ज्याला कला कधी आवडतच नाहीये ना कलाला तो आवडत आहे. आपण तिचे खूप मोठे गुन्हेगार आहोत संगे. संगीता म्हणते खरंच देव मला कधीच माफ करणार नाही, सोन्यासारख्या माझ्या मुलीला मी ह्या अशा दुःखामध्ये लोटलेला आहे. दोघंजण चिंतेत असतात, दोघांना कलाची खूप काळजी वाटत असते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला सरोज इकडे कलाच्या रूममध्ये येते. कला म्हणते मॅडम तुम्ही या ना. यावरती सरोज म्हणते या ना काय, स्टोर रूममध्ये तशीही अडगळ ठेवतात, न लागणाऱ्या वस्तू असतात, मी फक्त तुला वॉर्न करायला आले. आत्तापर्यंत तुझं जे काही सकाळपासून चाललंय ना मी पाहते, देवपूजा काय, ब्रेकफास्ट काय, लंच काय, हे सगळं करून तू आता बाकी घरच्यांना आपल्या मुठीत घेऊन माझ्या मुलाला पण मुठीत घेण्याचा प्रयत्न करतेस आणि चांदेकरांची सगळी प्रॉपर्टी पैसा आपल्या मुठीत घेऊन हवं तसं वावरण्यासाठी हे सगळं करतेस ना. कला म्हणते मॅडम तुमचा गैरसमज होतोय. यावरती सरोज म्हणते तू अजिबात बोलू नकोस, एक एक करत माझ्या मुलाच्या रूममध्ये घुसायला पण तू कमी करणार नाहीस. कला सांगते तुम्ही विसरताय, माझं लग्नसुद्धा माझ्या मनाविरुद्ध झाले, माझ्या मनाविरुद्ध लग्न झाले असताना तुमच्या मुलाच्या रूममध्ये मी का जाईन, मी इथून कुठेही बाहेर जाणार नाही. सरोज म्हणते माझा तुझ्यावरती बिलकुल विश्वास नाहीये, तू आत्ता सकाळपासून जे नाटक केलंस ना तू अद्वैतला भुलवशील आणि त्याला प्रेमात पाडण्यासाठी हे नाटक करते आहेस. थांब, तशी तू ऐकणार नाहीस, मी तुला आत्ताच्या आत्ता धडा शिकवते. असं म्हणत सरोज आता खूप चिडलेली असते आणि रागारागात सरोज आता कलाच्या स्टोर रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि तू या बाहेर यायचं नाही असं म्हणत दरवाजाला बाहेरून लॉक लावते, म्हणजे बाहेरून कडी घालून घेते आणि सरोज निघून जाते. या सगळ्यामध्ये कला तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते मॅडम तुम्ही दार लावू नका, पण सरोज ऐकत नाही, ती दार लावून घेते.
इकडे आता राहुलने मुद्दाम अद्वैतला दारू पाजत बसवलेलं असतं आणि तू का तिचं सगळं ऐकून घेतोस? एका बहिणीने तुला फसवलं, दुसरी तुला दुसरं फसवत आहे, या सगळ्यांना तू बरोबर पुरून उर, तू त्यांचं काही ऐकू नको असं म्हणत तो आता मुद्दाम अद्वैतला कलाबद्दल भडकवतो आणि अद्वैत चिडून कलाच्या स्टोअर रूममध्ये येतो. बाहेरून कडी घातलेलं दार आता अद्वैत उघडतो आणि तो आत येतो. आत आल्यावरती कला म्हणते तू, आणि कला पाहते अद्वैतने दारू प्यायलेली असते. कला म्हणते तू इथे कशाला आलास, निघ इथून. पण अद्वैत निघून न जाता आता उलट स्टोअर रूमचं दार बंद करतो आणि आता कलाच्या इकडे येतो आणि कला हादरते. कला म्हणते तू इथे काय करतोयस, निघ इथून. अद्वैत म्हणतो नाही, तू ज्या माझ्यावरती प्रेम केलं मी तुझ्यावरती आणि तू मला फसवलंस. आता अद्वैत नैनाबद्दल बोलत असतो. बोलता बोलता तो कलाला जवळ घेतो, तिला मिठी मारतो. दोघंजण बेडवरती पडतात. अद्वैत खाली पडतो. कलाला काही कळायच्या आत अद्वैत आता झोपी जातो. अद्वैतने कलाला मिठीत घेतलेलं असतं आणि आता नैना नैना म्हणत I love you म्हटलेलं असतं. अद्वैत कला हे रात्रभर स्टोअर रूममध्ये दोघंच राहणार असतात. आता रात्रीमध्ये काय घडणार, दुसऱ्या दिवशी काय घमासान होणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.